नमस्कार. आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारी 2023मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर मी सातत्याने एका गोष्टीचा प्रयत्न केलेला आहे, तो म्हणजे जितकं जास्तीत जास्त शक्य आहे तितकं जास्तीत जास्त ज्या जनतेने आपल्याला हे काम करण्याची संधी दिलेली आहे त्याचं उत्तरदायित्व म्हणून आपण त्यांच्या संपर्कात राहणं, त्यांना विचारणं, नेमकं काम माझ्याकडून कशा पद्धतीने अभिप्रेत आहे ती माहिती घेणं, विधिमंडळाचे कामं असतील त्या विधिमंडळाच्या कामामध्ये देखील लोकांचे सल्ले घेणं, लोकांच्या मार्गदर्शनाने मुद्दे मांडणं आणि त्याचा पुढे पाठपुरावा करणं, असे अनेक प्रयत्न मी साधारणतः मागच्या काळामध्ये करत आलेलो आहे. आणि हाच प्रयत्न करत असताना एक विधिमंडळाचे जे 3 अधिवेशन असतात, साधारणतः महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही मिळून महाराष्ट्र विधिमंडळ तयार होतं आणि या महाराष्ट्र विधिमंडळाचे 3 अधिवेशनं हे वर्षामध्ये होत असतात. पहिलं अधिवेशन जे होतं ते बजेटचं अधिवेशन होत असतं, ज्याच्यामध्ये अर्थसंकल्प मांडला जातो. तो अर्थसंकल्प मांडत असताना तो साधारणतः मार्च महिन्यामध्ये ते अधिवेशन होत असतं.
त्याच्यानंतर अजून एक अधिवेशन जे होतं ते जुलै महिन्यामध्ये होतं, त्याला आपण पावसाळी अधिवेशन म्हणतो. आणि तिसरं अधिवेशन जे आहे ते नागपूरला होत असतं, ते हिवाळी अधिवेशन म्हणून आपण त्याला सगळेजण ओळखतो. जे बजेटचं अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं ते आणि दुसरं जे अधिवेशन हिवाळी अधिवेशन असतं, <clears throat> हे अधिवेशन मुंबईमध्ये होतात. तर हिवाळी अधिवेशन जे आहे ते अधिवेशन नागपूर येथे होत असतं. ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960ला झाली त्यावेळेस एक नागपूर विभाग जो आहे, विदर्भ जे आहे तो सुद्धा मराठवाडा, विदर्भ हे सगळं महाराष्ट्राचा भाग झाले. आणि ते होत असताना नागपूरला आपण उपराजधानीचा दर्जा दिला आणि तिथं असं ठरलं होतं की एक अधिवेशन वर्षातून ते नागपूरला होईल आणि नंतर ते हिवाळी अधिवेशन म्हणून आपण त्याला ठरवलं की हिवाळी अधिवेशन नागपूरला होत जाणार. तर त्याचप्रमाणे ह्यावेळेस आत्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन साधारणतः 4 मार्च ते 24 मार्चच्या दरम्यान पार पडलं. 16 दिवसांचं हे अधिवेशन होतं. या 16 दिवसांच्या अधिवेशनामध्ये मी 100% माझी उपस्थिती लावली आणि एवढंच नाही तर ही उपस्थिती लावत असताना जे जे आयुधं आम्हाला विधिमंडळाच्या सदस्यांना वापरायला मिळतात त्या सगळ्या आयुधांचा वापर करून जास्तीत जास्त सामान्य माणसाचे प्रश्न सभागृहात मांडण्याचा प्रयत्न मी केला. राज्यातील युवकांचे प्रश्न असतील, पदवीधरांचे प्रश्न असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील, शिक्षण क्षेत्राचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सामान्य नागरिकाच्या जीवनाशी निगडीत असलेले छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी असतील, बेरोजगार युवकांचे प्रश्न असतील, उद्योगधंद्यांचे प्रश्न असतील, असे वेगवेगळे प्रश्न मांडण्याचा मी सातत्याने प्रयत्न या अधिवेशनामध्ये केला. या अधिवेशनाच्या आणि एकंदरीतच मी एक पद्धत कायम ठेवलेली आहे की त्या पद्धतीमध्ये अधिवेशनाच्या 2 महिने 1 महिना आधी मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करत असतो की आपले काही प्रश्न असतील तर त्यांनी माझ्याकडे ते मांडावेत. ते मांडण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न अधिवेशनात करतो आणि अधिवेशन झाल्यानंतर मी काय काय करू शकलो हे देखील आपल्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न मी करत असतो. खरं तर माझ्या निवडणुकीला 100 दिवस ज्या दिवशी पूर्ण झाले त्यावेळेस देखील मी एक फेसबुक लाईव्ह घेतलं होतं आणि त्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महात्मा गांधींच्या स्वप्नातलं रामराज्य कसं असावं याचा उल्लेख मी त्याच्यामध्ये केला होता. ते रामराज्य समतेचं असावं, सर्वांना बरोबर घेऊन चालणारं असावं, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणारं असावं आणि त्याचबरोबर समाजातल्या शेवटच्या घटकाला उदय करणारं असावं आणि त्याला सर्वोदय आपण म्हणतो, सगळ्यांचा उदय झाला पाहिजे किंवा अंत्योदय आपण ज्याला म्हणतो की शेवटच्या माणसाचा देखील उदय झाला पाहिजे, ही भावना महात्मा गांधींनी मांडली होती आणि त्या विश्वासाने आणि त्या विचारावरच मी खऱ्या अर्थाने काम करत आलेलो आहे. या अधिवेशन जे 4 मार्च ते 16 मार्च 24 मार्चच्या दरम्यान झालं, या अधिवेशनामध्ये साधारणतः 71 तारांकित प्रश्न मी मांडले. जवळजवळ 23 लक्षवेधी सूचना मी या अधिवेशनामध्ये मांडल्या, ज्याच्यातल्या 5 स्वीकृत झाल्या म्हणजे चर्चेला आल्या. अनेक वेळा लक्षवेधी सूचना आपण मांडतो, त्या लक्षवेधी सूचना ज्या आहेत त्या पटलावर येतात, परंतु चर्चेला त्याला संधी मिळतेच असं नाही.
परंतु 5 यावेळेस संधी आल्या. तारांकित प्रश्नाच्या बाबतीत पण मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की तारांकित प्रश्न देखील 45 दिवस आधी मांडायचे असतात. त्यामुळं आता जुलै महिन्यामध्ये अधिवेशन होणार आहे, तर आत्तापासूनच तारांकित प्रश्नांची तयारी त्या ठिकाणी करावं लागते. म्हणून आपल्याला या निमित्ताने तेही आवाहन करतो की कोणाचे काही प्रश्न असतील तर आत्तापासूनच माझ्या office@satyajeettambe.com या ईमेल IDवर आपण पाठवायला सुरुवात करावी, म्हणजे जेणेकरून ते प्रश्न मला मांडता येतील. कारण अधिवेशन काळात मला अनेक लोक फोन करतात, आमचा हा मुद्दा मांडा, आमचा तो मुद्दा मांडा, आमचा हा प्रश्न मांडा. पण दुर्दैवाने विधिमंडळाचं कामकाज हे काही ठराविक नियमांप्रमाणे चालतं, संकेतांप्रमाणे चालतं, राजशिष्टाचाराच्या पद्धतीने चालतं. त्याच्यात कधी असं मधीच मनात आलं म्हणून कोणता मुद्दा मांडता येत नाही आणि म्हणून त्याचे एक नियम आहेत. म्हणून आपल्याला मी तेही आवाहन करतो की आपण ते प्रश्न मांडण्यासाठी प्रयत्न करावा. खरं तर या अधिवेशनामध्ये सर्वसाधारण अर्धा चर्चा ज्या असतात ते एक आयुध आहे की ज्याच्यामध्ये एखादा विषय जर लागला तर अर्धा तास चर्चा त्याच्यावर मिळत असते. त्याचे मी 10 अर्धा तास चर्चेचे प्रश्न मांडले. त्याचबरोबर बजेटच्या भाषणामध्ये जे आहे अर्थसंकल्पीय भाषण असतं त्याच्यामध्ये मी सहभागी झालो. तो सहभागी होत असताना राज्याच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये मी अनेक माझे भावना मांडल्या ज्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आल्या असतील किंवा माझ्या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं तर त्याच्यावर ते माझं सविस्तर भाषण देखील जवळजवळ 17, 18, 20 मिनिटाचं भाषण आहे, ते देखील आपल्याला अर्थसंकल्पावरचं ऐकायला मिळेल. हे जे अधिवेशन होतं या अधिवेशनामध्ये संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल 75 वर्ष पूर्तीच्या निमित्ताने एक विशेष 2 दिवसाची चर्चा संविधानावर झाली. त्याही चर्चेमध्ये मी भाग घेतला आणि जवळजवळ 22 मिनिटांचं माझं संविधानाच्या विषयावरचं भाषण देखील सभागृहामध्ये झालं. तेही माझ्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. आपण तेही ऐकावं आणि मला फीडबॅक आपला द्यावा, अभिप्राय द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर औचित्याचे मुद्दे असतील, अशासकीय ठराव असतील, विशेष उल्लेख असतील, असे वेगवेगळे जे आयुधं आम्हाला दिलेले आहेत. आयुध म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये डिव्हायसेस म्हणतात आणि विधिमंडळाच्या सदस्याला हात वर करून जरी बोलायचं असेल सभागृहात तर उठल्यावर त्याला सांगावं लागतं की कोणत्या नियमाप्रमाणे तो ही बोलण्यासाठी वेळ मागतो आहे आणि मग सभापती किंवा अध्यक्ष जे आहेत ते त्या वेळेनुसार त्याला संधी द्यायची की नाही ते ठरवतात आणि द्यायची असेल तर मग बोलू देतात. अशा पद्धतीने हे विधिमंडळाचं काम चालतं. त्यामुळे आपत्कालीन चर्चा असेल, 101च्या नियमान्वयेच्या सूचना असतील, लक्षवेधी सूचना असतील, तारांकित प्रश्न असतील, अतारांकित प्रश्न असतील, विशेष उल्लेख असतील, हे सगळे आयुधं मी 100% वापरण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ आकड्यातच सांगायचं झालं तर 71 तारांकित प्रश्न मी मांडले, 23 लक्षवेधी सूचना मी मांडल्या, सर्वसाधारण अर्धा तास चर्चा मी त्या ठिकाणी 10 मांडल्या. त्याचबरोबर 3 तारांकित प्रश्नांवरून जर आपल्याला डिटेलमध्ये चर्चा करायची असेल तर त्याचं पण एक आयुध आहे, त्याच्यामध्ये पण 3 मी मांडले. औचित्याचे मुद्दे जवळजवळ मी 15 मांडले, विशेष उल्लेख जवळजवळ 15 मांडले, अशासकीय ठराव मी 5 मांडले, त्याचबरोबर आपत्कालीन चर्चा ज्याला म्हणतात ते 4 मांडल्या. त्याचबरोबर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहात माहिती द्यायची असते ते जवळजवळ मी 4 मांडले. आणि नंतर मग संविधानाची चर्चा असेल, बजेट असेल, 2-3 प्रमुख विधेयकं या सभागृहामध्ये यावेळेस मांडण्यात आले. एक म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलवरच्या टॅक्स जो 6% सरकारने लावला होता त्या टॅक्सचं बिल ज्यावेळेस सभागृहामध्ये चर्चेला आलं त्याला मी कडाडून विरोध केला आणि मला सांगायला आनंद होतो की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विधान परिषदेमध्ये चर्चा करत असताना हे बिलामधून हे 6% टॅक्स आम्ही रद्द करणार अशी घोषणा केली. मला असं वाटतं की ते माझ्यासारख्या एका सदस्यासाठी फार एक समाधानाची बाब या निमित्ताने होती. हे करत असतानाच OBC विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न मांडला, प्राध्यापक भरतीचा प्रश्न मांडला, शिक्षक भरतीचा प्रश्न मी मांडला, शिक्षण क्षेत्रामध्ये येणारे वेगवेगळे प्रश्न आहेत ते मांडले. खरं तर या अधिवेशनाचं शिक्षकांच्या आणि शिक्षण क्षेत्राच्या बाबतीतल्या एक अपयश जर माझं कोणतं असेल, मी त्याला माझंच अपयश यासाठी सांगतो कारण मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे. ते जरी माझं व्यक्तिशः अपयश नसलं तरी एक सामूहिक जबाबदारी म्हणून ते अपयश मी निश्चितपणाने घेऊ शकतो. ते म्हणजे टप्पा अनुदानाची जी घोषणा सरकारने केली होती ती घोषणा अंमलबजावणी त्याची 100% होऊ शकली नाही. आणि म्हणजे घोषणा केली पैसे देण्याची, मात्र बजेटमध्ये त्याची तरतूद झाली नाही. त्याचा खूप प्रयत्न आम्ही सर्वांनी केला, मात्र ते होऊ शकलं नाही. ते एक अपयश आमचं आहे. मात्र निश्चित मी आपल्याला खात्री देतो की जूनच्या महिन्यामध्ये ज्या पुरवणी मागण्या अर्थसंकल्प 2025-26चा पुरवणी मागण्यांचा होईल त्याच्यामध्ये निश्चितपणाने याची तरतूद केली जाईल. या दृष्टीने आम्ही सरकारवर प्रचंड दबाव आणण्याचं काम करणार आहे. याचबरोबर मला आपल्याला सांगितलं पाहिजे की औद्योगिक वसाहतींच्या बाबतीमध्ये सिन्नरची औद्योगिक वसाहत असेल, संगमनेर पारनेरच्या औद्योगिक वसाहतीची नवीन निर्मिती करण्याचा मुद्दा असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा जो औद्योगिक द्रुतगती महामार्ग आहे त्याच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरात आणि परिसरामध्ये काय डेव्हलपमेंट करता येईल तो मुद्दा असेल, नाशिक आणि पुण्याचा द्रुतगती औद्योगिक महामार्ग जो नव्याने होतोय त्याच्यावर कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल, असे अनेक प्रश्न या अधिवेशनामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर नाशिक पुणे रेल्वेच्या बाबतीमध्ये देखील बैठकही झाली, चर्चा झाली आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे आता दिल्लीचं अधिवेशन संसदेचं चालू आहे, या अधिवेशनाच्या दरम्यान रेल्वे मंत्र्यांना देखील आम्ही सर्वजण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली भेटायला जायचं ठरवलेलं आहे आणि त्याच पद्धतीने तोही आग्रह आम्ही सगळेजण या ठिकाणी करतो आहे. त्यामुळं अनेक प्रश्न मांडण्याचा मला आनंद या सभागृहाच्या कामकाजातून मला मिळालेला आहे, समाधान मला मिळालं आहे. शेतकऱ्याच्या कांदा अनुदानाच्या बाबतीमध्ये असेल, शेतकऱ्यांच्या ई पीक पाहणीच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांचे म्हणजे कर्जमाफीच्या माध्यमातून असेल, असे वेगवेगळे शेतकऱ्यांचे प्रश्न देखील या सभागृहामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा लोक मला सांगत असतात की तुम्ही हा प्रश्न मांडा, तो प्रश्न मांडा, तर जेवढे शक्य आहे तेवढे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करत असतो. त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्न जो मी सातत्याने सभागृहात मांडतोय आणि सरकार त्याच्याबद्दल सकारात्मक आहे आणि जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यातील आणि संगमनेर तालुका याचं प्रायोगिक तत्वावर एक प्रस्ताव देखील केंद्र शासनाकडे गेलेला आहे आणि तो म्हणजे बिबट्यांची नसबंदी. आज आपण पाहतो की आपल्या भागामध्ये बिबट्यांचे आणि मानव वस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शिरकाव त्याचा सुरू झालेला आहे. मनुष्याचे जीव हानीपर्यंत प्रकार जायला लागलेले आहेत आणि म्हणून ह्या बिबट्यांची आता नसबंदी करणं हा एकमेव पर्याय शिल्लक राहिलेला आहे आणि त्यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्याचं माझी जी मागणी होती ती सरकारने मान्य केली आणि सरकार आता त्याचा प्रस्ताव या आठवड्यामध्ये दिल्लीला पाठवेल आणि त्याचा पाठपुरावा मी दिल्लीला पर्यावरण मंत्री जे आहेत, वनमंत्री जे आहेत दिल्लीचे भूपेंद्र सिंग यादव यांच्याकडे मी त्याचा स्वतः जाऊन भेटून आलेलो आहे आणि आताही परत जाऊन भेटून त्यांचा पाठपुरावा मी या निमित्ताने करणार आहे. त्यामुळे अनेक प्रश्न जे आहेत ते फक्त सभागृहात मांडून सोडायचे नसतात, तर त्याच्यानंतर त्याच्या बैठका घ्यायच्या असतात, त्याचा पाठपुरावा करायचा असतो आणि त्याच्यातून ते तडीस नेण्यासाठी एक प्रयत्न आपल्याला करायचा असतो आणि तो निश्चित प्रयत्न मी या निमित्ताने करणार आहे. त्याचबरोबर शहरांच्या विकासाचे जे प्रश्न असतील, शहरांच्या ट्रॅफिकचे प्रश्न असतील, त्याचबरोबर अनेक युवकांच्या रोजगार निर्मितीचा प्रश्न असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमधल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, MPSCच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न या अधिवेशनामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून मला समाधान आहे की या अधिवेशनात मी आपले सगळ्यांचे प्रश्न मला मांडण्याची संधी मिळाली. आता मी आपल्याला ही ग्वाही देतो की एवढ्यापुरतं मी फक्त मर्यादित राहणार नाही, तर इथून पुढच्या काळामध्ये मांडलेल्या प्रश्नांवर तातडीने पुढचं कार्यवाही कशी करायची याबाबत देखील सरकारचा पाठपुरावा करण्याचं काम मी निश्चितपणाने करणार आहे. खरं तर माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे हे 3 टर्म या नाशिक पदवीधर मतदारसंघामधून विधान परिषदेवर सदस्य म्हणून काम करत होते आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत मीही या 2023मध्ये या मतदारसंघात निवडून आल्यापासून माझाही प्रयत्न हाच राहिलेला आहे की जितकं जास्तीत जास्त शक्य आहे तेवढं आपल्या भागासाठी आपल्याला काय काम करता येईल, आपले प्रश्न आपल्याला कसे मांडता येतील, धुळे असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, नगर असेल, नाशिक असेल, या पाचही जिल्ह्यातल्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी सातत्याने आमचा प्रयत्न चालूच आहे. इथून पुढच्या काळात देखील तो प्रयत्न मी अजून ताकदीने खरं तर करणार आहे. मला या निमित्ताने हेही सांगितलं पाहिजे की हे अधिवेशन जे होतं हे आणि कुठलंही अधिवेशन असेल, अनेक वेळा सामान्य माणसामध्ये एक चर्चा असते की अधिवेशनामध्ये गदारोळ होतो, अधिवेशन तहकूब होतं, एकमेकाला उणे धुणे काढलं जातं, एकमेकावर टीका टिप्पण्या केल्या जातात.
आणि आपण ते रोजच टीव्हीला वाचतोय, पेपरला वाचतोय, सगळ्या गोष्टी वाचतोय. माझा प्रयत्न एवढाच असतो की जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं हा संघर्ष कमी झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकांनी आपल्याला त्या सभागृहामध्ये कशासाठी पाठवलेलं आहे याची जाणीव ठेवून आपण लोकांच्या प्रती त्याच्या तिथं काम केलं पाहिजे. खरं तर कायदेमंडळ आहे, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, हे कायदेमंडळ आहे. इथं कायदे तयार होतात, लोकाभिमुख निर्णय होतात, प्रश्न तडीला लागतात. तर त्याच्याकडं आपल्याला कसं लक्ष देता येईल यावरच माझा जास्तीत जास्त फोकस असतो आणि म्हणून मला निश्चित त्याचं समाधान आहे की या कुठल्याही गदारोळामध्ये न पडता मी माझं काम व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न करतो. खूप जास्त या सगळ्यात ह्याच्यामध्ये न पडता माझा तो प्रयत्न खऱ्या अर्थाने चालू असतो. आणि म्हणून मला खरं तर त्याच्यावर बोलायचं नाही की कोण काय बोलतोय किंवा कशा टीका टिप्पण्या चालतात, परंतु सामान्य माणसाने देखील याकडं सगळं लक्ष दिलं पाहिजे आणि कोण कसा वागतोय याच्याकडं देखील मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं लक्ष असलं पाहिजे. राजकारणामध्ये फक्त मतदान करणं आणि आपला माणूस निवडून गेला आहे मुंबईला किंवा दिल्लीला आणि आता त्यांनी त्याचं त्याचं काम करावं आणि 5 वर्षांनीच फक्त एकदा परत भेटावं, मला असं वाटतं की इथं लोकशाही धोक्यामध्ये येते. लोकशाहीमध्ये जनता आणि लोकप्रतिनिधी यांचा सुसंवाद असणं अत्यंत गरजेचं असतं आणि तो सुसंवाद 5 वर्षातून एकदाच न होता तो वारंवार होत राहिला पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न या ठिकाणी आहे. खरं तर मी आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून काम तिथे करतो आहे आणि म्हणून तुमचे प्रश्न मांडणं, तुमच्यासाठी लढाई लढणं, तुमच्यासाठी तिथे सभागृहात असेल, सभागृहाच्या बाहेर असेल, मंत्रालयात असेल, प्रशासनात असेल, अगदी जमिनीवर उतरून आपल्यासाठी लढाई करण्याचं काम निश्चितपणाने करण्याची करत असतो आणि तेच काम मी इथून पुढच्या काळात देखील करणार आहे. जुलै महिन्यापासून आता पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे, तर त्याची तयारी आता करायची आहे. त्याच्यातही चांगले प्रश्न आपले काय असतील तर आपण मला निश्चितपणाने पाठवावेत, ते मांडण्याचा मी निश्चितपणाने प्रयत्न करेल. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका देखील आता पुढच्या काळामध्ये होणार आहे, तर त्याच्याही दृष्टीने काही राजकीय घडामोडी होतील, त्यामुळे थोडी व्यस्तता त्याच्यातही माझी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु तरी जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा निश्चितपणे या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करेल, आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. एवढीच ग्वाही आपल्याला आजच्या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की ज्या महाराष्ट्र विधिमंडळाला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे त्या महाराष्ट्र विधिमंडळात काम करण्याची संधी आपण सर्वांनी मला दिली. तुमच्या आशीर्वादाने मी तिथं पोहोचलो याची जाणीव मला निश्चितपणाने आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचे मान राखणं, तुम्हाला अजून अभिमान वाटावा, तुम्हाला अजून आनंद व्हावा असं काम निश्चितपणाने माझ्या हातून होईल याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.